नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, तुमचं स्वागत आहे UPSC गाईडला. तर आज आपण पाहणार आहोत सामान्य अज्ञान 1, जो तुमचा पेपर 4 आहे, याचं सिलेबस विश्लेषण. तर चला बघूयात. तर हा विषय काय म्हणतोय? भारतीय वारसा आणि संस्कृती, इतिहास, समाज आणि जागतिक भूगोल. तर 3 टप्प्यात आपल्याला हा सिलेबस डिवाइड करता येईल. एक आहे तुमचा इतिहास, दुसरा आहे समाज रचना आणि तिसरा आहे तुमची भूगोल रचना. तर सुरुवातीला तर एकंदरीत आपण पाहिला तर हा तुमचा भारतीय वारसा आणि संस्कृती व इतिहास याचा पूर्णपणे सिलेबस आहे. तर वर्गीकरण करायचं झालं तर कला, आर्ट अँड कल्चर, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा प्राचीन इतिहास, तिसरी गोष्ट म्हटलं गेलं तर आधुनिक इतिहास, म्हणजेच ज्या स्वातंत्र्य चळवळीपासून आतापर्यंत ज्या महत्वाच्या ठळक गोष्टी भारताच्या इतिहासात झालेल्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. ओके, तर आपण एक एक करून एक एक तुमचे हेडिंग आपण आज पाहणार आहोत इथं. तर तुम्हाला मी मदत करणार आहेत की कसं तुम्ही मायक्रो डिटेलिंग करू शकता प्रत्येक सिलेबसच्या पॉइंटचं. ह्याची तुम्हाला उपयोग कुठं होणार आहे, जेव्हा तुम्ही मेन्सचा अभ्यास करताल किंवा तुम्ही नोट्स बनवताल किंवा उत्तर लिहायला जाताल प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचे, तर त्यात तुम्हाला खूप चांगल्या ह्याचा आधार येऊ शकतो. आणि मला वाटतंय प्रत्येक गोष्टीचा एक मायक्रो अनालिसिस पाहिजे आपल्याकडे, की एका सब हेडिंग UPSC किंवा MPSC हे फक्त आपल्याला एक हेडिंग देऊन मोकळे होऊन जातात, पण त्याच्या आतले घटक किंवा त्याच्या आतल्या महत्वाच्या गोष्टी हे आपल्याला सर्च करायला लागणार आहेत. ओके, तर एक एक आपण बघूया पुढे. तर पहिलं बघितलं गेलं तर तुमचं आहे प्राचीन ते आधुनिक काळापर्यंतचे कला प्रकार, साहित्य आणि वास्तुकलेचे ठळक पैलू. ओके, तर काय काय महत्वाचं आहे? ओके, कलेचे प्रकार महत्वाचे आहेत. ओके, साहित्य आणि तुमचं वास्तू म्हणजेच आर्किटेक्चर. ओके, तर एक एक बघितलं गेलं तर कलेमध्ये पण आपण विभागणी करू शकतो, जसं की फाईन आर्ट्स असेल, ओके, व्हिज्युअल आर्ट्स असेल. आणि तुम्हाला माहिती आहे दृश्यकलामध्ये काय काय येऊ शकतं, तर पेंटिंग्सचे किती वेगळे वेगळे फॉर्म्स आहेत. ओके, म्हणजे सुरुवातीला भीमबेटकाच्या इथनं केव पेंटिंग्स पासनं तर मुघल काळापर्यंत किंवा राजपुताना पेंटिंग्स, मधुबानी पेंटिंग्स, हे तुम्हाला आयडिया असेल. त्याच्याबद्दल तुम्हाला एक थोडी का असेना पण तो माहिती पाहिजे. मिथिला पेंटिंग असेल किंवा आत्ताच्या काळातले पण ब्रिटिश काळात पण पेंटिंग जे केले भारतीयांनी, एक निषेध म्हणून खूप सारे फेमस पेंटर्स होते, त्याच्याबद्दल तुम्हाला अपेक्षित प्रश्न येऊ शकतात. ओके, दुसरी गोष्ट आहे तर शिल्पकला म्हणजे स्कल्पचर्स.
स्कल्पचर्स यामध्ये मोस्टली जे फॉरेन इन्व्हेडर्स होते, म्हणजे जे बाहेरनं जे आपल्या भारतावरती राज्य करायला आले होते, त्यांनी आपल्या स्कल्पचर्स किंवा जे शिल्पकारीमध्ये योगदान दिले, जसं ग्रीको इंडो एम्पायर झाले, ओके, मेसोपोटेमियन एम्पायर झालेले आहेत, तर ह्यांच्याबद्दल अभ्यास खूप करणं महत्वाचं आहे. आणि UPSC वारंवार हे प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून MPSCत पण एक अपेक्षा आहे की जे फॉरेनर्स होते त्यांनी आपल्या स्कल्पचर्सच्या विषयी महत्वाकांक्षी म्हणजे स्कल्पचर्सच्या विषयी काय योगदान केलेलं आहे. ओके, बाकीचे तर आहेतच तुमच्या अशोकाच्या पिरियड मधले किंवा मौर्यन काळामधले, ते पण तुम्ही वाचून घ्या. अजंठा एलोराचे स्कल्पचर्स असतील, ओके, त्याच्याबद्दल पण अभ्यास करणं अपेक्षित आहे. परत झालं तर तुमची प्रदर्शन कला म्हणजेच नृत्य, संगीत. संगीत म्हटलं गेलं तर हिंदुस्थानी, कर्नाटिक याचे आपल्याला माहिती आहेत किंवा लोकल संगीतचे पण प्रकार खूप आहेत. ओके, नृत्य, classical dance forms, art dance forms असतील किंवा हे करंटला सारखं लिंक करणं महत्वाचं आहे. युनेस्को इंटँजिबल अवॉर्ड्स घोषित करतं प्रत्येक वर्षी कुठल्या तरी डान्स फॉर्मला, आणि त्याविषयीच तो प्रश्न येऊन जातो. ओके, तर ह्याबद्दल तुम्ही करंटमध्ये पण अवेअर राहायला पाहिजेत की नृत्य असो किंवा कुठली कला असो ह्याच्याबद्दल कुठलं युनेस्को लेवलला किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला कुठला अवॉर्ड दिलेलं गेलं आहे का, आणि त्याच्याबद्दल आपल्याला काय प्रश्न विचारू शकतात. एक तर गोष्ट म्हणजे वैशिष्ट्य तुम्हाला माहित पाहिजे ते वैशिष्ट्य त्या कलेबद्दल आणि त्या कलेनी त्या काळात काय योगदान केलं किंवा आत्ता पण ते भारतासाठी काय योगदान करतंय की कुठली एक ओळख मिळवून देते भारताला, याविषयी आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे तिथं मेन्स मध्ये. ओके, आणि साहित्य कला, साहित्य म्हणजे प्राचीन काळापासून आत्ताच्या कंटेम्पररी काळापर्यंत हे प्रत्येक गोष्टीचा अभ्यास पाहिजे. साहित्यामध्ये तुम्ही जर बघितलं गेलं तर कालिदासांपासून तर हर्षवर्धनापर्यंत किंवा आत्ताचे लेटेस्ट पण असू देत, जे साहित्यकार आहेत ज्यांना साहित्य अकादमीवर भेटलेलं असतं, तर ह्यांचं सिग्निफिकन्स काय आहे किंवा त्या भाषेविषयी किंवा आपले जे कल्चर म्हणतो, जे आपलं वैशिष्ट्य भारताचं जे कल्चर त्याला शेप करण्यात किती त्यांचं मोठं योगदान होतं. ओके, त्याबद्दल आपल्याला अभ्यास करणं अपेक्षित आहे आणि ते तुम्हाला लिहिता आला पाहिजे. ओके, चल, हा झाला तुमचा पहिला पॉइंट. आपण आता दुसऱ्या पॉइंटकडे जाऊया. ओके, तर एकंदरीत मी इथं लिस्ट काढली होती ज्याच्यात आपण एक वर्गीकरण करू शकतो की हे महत्वाचे तुमचे सिव्हिलायझेशन्स आहेत, ओके, संस्कृती आहेत. तर हडप्पा संस्कृती, हडप्पा संस्कृतीमध्ये जर बघितलं गेलं तर त्यांची जी रचना होती, त्यांचे जे सिव्हिलायझेशन होतं, ग्रीड पॅटर्न असू किंवा त्यांची जी सिटाडेल बांधण्याची गोष्ट असू किंवा त्यांचं फ्लड प्रोटेक्शन असू, थोडंसं इंग्लिशमध्ये बोलतोय पण मला वाटतं मराठीत तुम्हाला कळू शकता त्या गोष्टी. ओके, त्या गोष्टी किंवा त्या जी रचना होती त्यांच्या समाजाची, ती आत्ताच्या काळातले सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा दुविधा आहेत आपल्याला, त्यांना कसं सोल्युशन प्रोव्हाइड करू शकतं किंवा कसं एक उपाययोजना करू शकतं, हे प्रश्न येऊन गेलेला आहे. ओके, तुम्ही UPSC चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा की जे तुमची हडप्पा संस्कृती होती त्याच्यात ज्या फीचर्स होते, म्हणजे मी जे बोललो ग्रीड पॅटर्न होते किंवा अमुक अमुक गोष्टी होते, ते आत्ताचे जे प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे अर्बनायझेशनचा जो प्रॉब्लेम आहे, नागरिकीकरण, तो जो ते त्या गोष्टींना कसं ते एक सोल्युशन प्रोव्हाइड करत होते, त्याच्याबद्दल त्यांनी प्रश्न विचारला होता. आणि हे खूप अनालिटिकल आहे, म्हणजे विश्लेषण, तुम्हाला विश्लेषण जमलंच पाहिजे. हे त्या काळातलं नॉलेज आत्ताच्या काळात कसं उपयोगी लागेल, हेच आत्ताच्या तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये तुम्हाला एक गोष्ट नक्की जमली पाहिजे, जी म्हणजे की प्रश्न विचारणे किंवा वाय the thing of की हे का होत आहे, असं का होत आहे, असं का होत आहे, की आतापर्यंत आपण फॅक्ट करत आलो, आपण सगळा अभ्यास करत आलो, पण आपण आतापर्यंत रिझन्स नव्हतो हे करत, की कारण शोधत नव्हतो या गोष्टींची, कारण आणि उपाययोजना, हे लक्षात ठेवा. हे दोन गोष्टी तुम्हाला MPSC clear करायला खूप मदत करतील. ओके, तर एकंदरीत हडप्पा असेल, मौर्य असतील, गुप्ता असतील, दक्षिण भारत असेल म्हणजे तुमचे चोला असतील, त्यांच्याबद्दल पण खूप प्रश्न आलेले आहेत. त्यांच्या म्हणजे त्यांच्या देवळं जी होती त्यांच्याबद्दल, आर्किटेक्चर त्यांच्याबद्दल प्रश्न आले, त्यांची नेव्ही सिस्टीम जी होती म्हणजे नौदल, त्यांच्याबद्दल प्रश्न आलेले आहेत. ओके, तर दिल्ली सल्तनत, आता मुघल आर्किटेक्चर कसं वेगळं होतं. ओके, ब्रिटिश आर्किटेक्चर म्हणजे विक्टोरियन आपण जे म्हणतो, CST बघितलं असेल तुम्ही, त्या गोष्टी कशा वेगळ्या होत्या आणि त्यांनी आपल्याला काय दिलं, म्हणजे भारतीय संस्कृतीला त्यांनी कसं एनरिच केलेलं आहे, त्या गोष्टी तुम्हाला वाचणं खूप गरजेचं आहे. फॅक्च्युअल आहे थोडंसं नक्कीच, पण काही काही गोष्टी खूप रिपीटेड आहेत आणि खूप रिपिटेशन आहे याच्यात. तुम्ही अपेक्षित प्रश्न याच्यात तुम्ही गेस करू शकता आणि चांगले मार्क घेऊ शकता. ओके, तर निओ रोमन शैली, ओके, तुमचं जुनं पार्लमेंट काय होतं, जुनं पार्लमेंट जे होतं ते हे निओ रोमनच्या शैलीनेच केलेलं होतं. ओके, चलो, तर दुसरा पॉइंट आहे, महत्वाचा पॉइंट आहे, स्पेसिफिक महाराष्ट्र रिलेटेड आहे आणि अख्ख्या अखंड भारतात पण ही भक्ती चळवळ आणि सुफी चळवळ आपण वाचतोच नक्की, पण हे महाराष्ट्राच्या संदर्भात ते तुम्हाला प्रश्न विचारतील. संत ज्ञानेश्वर असू देत किंवा संत तुकाराम असू देत, ह्यांनी आपल्या संस्कृती किंवा जे सोशलायझेशन म्हणतो की जडणघडण, एका मूलभूत किंवा व्हॅल्यू सिस्टीम आपण जी करतो, मूल्यांकन आपण जे शेप करतो किंवा रुजवतो एका माणसाच्या आयुष्यात, त्याच्याबद्दल त्यांनी काय योगदान केलं हे तुम्हाला इथं प्रश्न अपेक्षित आहे. आणि एकंदरीत काय सिद्धांत होते भक्ती मुवमेंट किंवा सुफी मुवमेंटचे, ओके, ज्यांनी भारताला एकत्र आणलं गेलं. ओके, तुम्हाला माहिती आहे की हे कधी आले होते, जेव्हा मुघल सल्तनत किंवा हे सगळे आपल्याला आक्रमण करत होते आणि धर्मांतर होत होता किंवा सगळ्या गोष्टी ज्या आपल्या भारताचा एक प्राचीन इतिहास होता तो ते एक मोडीत काढत होते. त्याच्यासाठी वाचण्यासाठी किंवा त्याला एक लढा देण्यासाठी आपल्या ही हिंदूची किंवा एका भक्ती मुवमेंट जी म्हणतो आपण ती उभा राहिलेली होती आणि त्यांनी एक सगळ्यांना एकत्रित आणलेलं आहे. ओके, भक्ती मुवमेंट तुमची. तर याविषयी तुम्हाला खूप अनालिटिकल वाचायला लागेल. ओके, फक्त नाव किंवा स्थळ किंवा काळ ह्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन यांनी एका माणसाच्या जीवनात काय किंवा समाज रचना किंवा समाज परिवर्तन कसं केलं गेलं, ओके, त्याबद्दल गोष्टी ह्यात वाचायच्या. आलंय क्लिअर? ओके, चल सर, आधुनिक भारतीय इतिहास म्हणजेच मॉडर्न हिस्ट्री. आधुनिक म्हणजे काय? मॉडर्न. तर कुठून अभ्यास करायचा? 18व्या शतकापासून त्यांनी आपल्याला अपेक्षित आहे अभ्यास करणं. 1857ला जो तुमचा पहिला उठाव झाला होता, ओके, तिथून ते आत्ताच्या काळापर्यंत म्हणजे 2025 पर्यंत तुम्हाला हा अभ्यास करणं अपेक्षित आहे. ह्या काळामध्ये जेवढ्या पण महत्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत, मग त्या तुमची हरित क्रांती असू दे किंवा लँड रिफॉर्म्स म्हणजे जमिनीविषयी काही रिफॉर्म्स असू देत, कायदा विषय असू दे, त्या गोष्टी किंवा अणुचाचणी असू दे, सामाजिक गोष्टी असू देत, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याबद्दल माहित पाहिजे. इमर्जन्सी असू दे, ओके, किंवा तुमचे 91ची LPG reforms म्हणजे लिबरलायझेशन, ग्लोबलायझेशन, प्रायव्हेटायझेशन जे म्हणतो आपण, ओके, त्या गोष्टी असू देत. ओके, आत्ताच्या काळापर्यंत पण सगळ्या गोष्टी हे तुम्हाला या हेडिंगच्या अंडर तुम्हाला अपेक्षित आहेत. तर बरोबर आहे, अनएंडिंग लिस्ट आहे, म्हणजे मर्यादा नाही आहे या लिस्टला, पण ठळकच गोष्टी, महत्वाच्या गोष्टी ज्याच्यात भारतीयाचा एक इतिहासात एक खूप मोठी गोष्ट झाली किंवा एक ओळख दिली गेली आहे, त्या गोष्टीच तुम्हाला अपेक्षित आहेत वाचणं. ओके, ठीक आहे. तर बघा, मुघल साम्राज्यापासून स्वातंत्र्य आणि त्यानंतरच्या भारत ऐतिहासिक घटना व व्यक्तिमत्व व मुद्दे हे सगळं तुम्हाला अपेक्षित आहेत. स्वातंत्र्य संग्रामाचे विविध टप्पे आणि संपूर्ण देशातील योगदान. ओके, चल, तर क्लिअर आहे ही हेडिंग. पुढे आहे तुमची स्वातंत्र्याची लढाई, बरोबर आहे, independence, okay, national freedom movement ज्याला म्हणतो आपण. खूप साऱ्या लोकांचं योगदान आहे, खूप साऱ्या लोकांचं योगदान आहे. जवळपास तर बघितलं तर मी तुमच्यासाठी काही टप्प्यात हे डिव्हिजन केलेलं आहे की विभागणी केलेली आहे आणि उत्तर लिहिताना पण कुठली गोष्ट विचारली तुम्हाला तर या स्वरूपातच तुम्ही लिहा.
लक्षात ठेवा, MPSC आता रिटर्न झाली आहे, फक्त नॉलेज असणं किंवा ज्ञान असणं महत्वाचं नसणार आहे, तर ते कसं तुम्ही मांडणार आहात स्ट्रक्चर फॉर्मॅटमध्ये किंवा म्हणतात ना सुसंगत फॉर्मॅटमध्ये मांडणार आहात, त्याला खूप व्हॅल्यू असणार आहे किंवा तोच जास्त मार्क तुम्हाला स्कोअर करून देणार आहे. नक्कीच सगळे लोक लिहिणार आहेत, त्याची रचना वेगळी असेल सगळ्यांची, पण काहीतरी आपण एक पाऊल पुढे गेलं पाहिजे लोकांपेक्षा, मग जाऊन आपण तिथं जाऊन काहीतरी रँक घेऊ शकतो, बरोबर. तर हे सुटसुटीत आणि कुठेतरी कन्साइज फॉर्मॅटमध्ये किंवा स्ट्रक्चर फॉर्मॅटमध्ये जे म्हणतो आपण, त्यामध्ये हे तुम्हाला मी विभागणी करून दिलेली आहे. तुम्हाला माहिती असेल नक्कीच, नवीन पोरं अभ्यास कर, नवीन विद्यार्थी लोक तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला लक्षात येतील ह्याच्यातले वेगळे वेगळे टप्पे. पण आता यामधील प्रश्न विचारण्याची किंवा अपेक्षित काय प्रश्न असतील, स्वातंत्र्य लढाईबद्दल काय प्रश्न असतील, जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक एक महत्वाची इव्हेंट आहे किंवा एक प्रत्येक एक जर 1857 घेतल्या किंवा तुमची असहकार चळवळ घेतली, सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट घेतली किंवा भारत छोडो किंवा क्विट इंडिया मुवमेंट घेतली, तर ह्याच्याबद्दल काहीतरी तुम्हाला विश्लेषण करायचंय. म्हणजेच की त्यात योगदान कुणाचं होतं किंवा काय चुकलं, काय योग्य होतं, कशामुळे आपल्याला माघार घ्यायला लागली, जसं चोराचोरीमध्ये, बरोबर, किंवा गांधीजींच्या जे काय काय मेथड्स होते, ओके, ते काय काय होते, त्याच्यानी काय योगदान दिलं आणि अशी कशी भारताच्या चळवळीला एक वेगळी दिशा कशी काय आली गांधीजी आल्यावरती, बरोबर. मॉडरेट्स होते किंवा तुमचे एक्स्ट्रीमिस्ट होते, ओके, त्यांच्या वेगळ्या पद्धती होत्या, काय फरक होता दोघांमध्ये, ओके, कसे एकत्र आले, एकत्र आल्यावरती काय फरक झालाय आणि सेपरेट झाल्यावरती काय फरक होत होता. इवन मुस्लिम लीगचा ह्याच्यात काय तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे तुमच्या स्वातंत्र्याच्या ह्याच्यात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनालिटिकल म्हणजे विश्लेषण फॉर्म मध्ये अभ्यास करायचा आहे. फक्त फॅक्च्युअल नाही की बरोबर आहे मॉडरेट्स मध्ये होते बाबा अशी अशी लोक होते किंवा एक्स्ट्रीमिस्ट मध्ये होते असे, रिव्होल्युशनरी जे आपले क्रांतिकारीच होते ते त्यांची नावं फक्त करायची नाही, पण त्यांची मेथड्स काय होते बाबा, काय काय त्यांनी कुठले कुठले मेथड्स वापरले, त्यांची स्वातंत्र्य चळवळीचे योगदान काय आहे, त्यांचं किती महत्वाचं आहे ते योगदान, त्याबद्दल तुम्हाला अनालिसिस करून लिहायचंय. आलं लक्षात? ओके, तर हे तुम्ही लिहून घ्या. ओके, हे तुम्हाला खूप मदतीची होईल की तुमचे एक हेडिंग्स सब हेडिंग्स फॉर्म होतात ह्याच्यातनं. आणि कुठल्याही ह्याच्यात, आता ह्याच्यात तुम्हाला असं पण विचारू शकतात की महिलांचं काय काय योगदान होतं बा, असे कुठले कुठले महिला क्रांतिकारी होते ज्यांनी तुमच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये योगदान केलं. मग फॉरेनर्स पण होते त्याच्यात, बरोबर, आपले भारतीय पण होते. या सगळ्यांबद्दल तुम्ही टप्प्यात लिहिलं पाहिजे की गांधींच्या वेळी वेगळे होते बाबा, सरोजिनी नायडू होते वगैरे होते त्या, 1857च्या वेळी तुमची राणी लक्ष्मीबाई वगैरे होत्या. ओके, या हेडिंगच्या खाली लिहायचं तुम्हाला, मग ते कसं वाटेल, एकदम स्ट्रक्चर आन्सर वाटेल तुमचं. ओके, सेम फॉरेनर्सचं काय योगदान होतं हे पण विचारलं गेलेलं आहे ऑलरेडी, बरोबर.
चल आता पुढच्या हेडिंगला जाऊया, that is okay. हा, स्वातंत्र्यानंतर भारताचं एकीकरण किंवा पुनर्रचना जे करण्यात कष्ट जे आलेले आहेत किंवा जे म्हणतात आपल्याला चॅलेंजेस, ओके, काय चॅलेंजेस होते त्याच्याबद्दल प्रश्न अपेक्षित करू शकतो आपण किंवा त्याबद्दल प्रश्न येतील तुम्हाला. सोपा विषय आहे, काही तेवढं गोष्ट मोठी नाहीये. सरदार वल्लभभाई पटेल यांनी जे मोठं योगदान केलेलं आहे याच्यामध्ये, ओके, जवळपास 595 पेक्षा जास्त प्रिन्सली स्टेट्स, म्हणजे भारत हा 595 अशा तुकड्यांमध्ये विभागला गेलेला होता, त्याला एकत्र करून एक भारताची आयडेंटिटी, सिंगल आयडेंटिटी बनवणं, it was really very very much challenging thing. तर या गोष्टींमध्ये काय चॅलेंजेस आले, आता तुम्ही हे कसं लिहिताल, ओके, तर याबद्दल तुम्हाला मी एक फॉर्म्युला देतो की काहीतरी प्रशासन किंवा राजकारणी चॅलेंजेस असतील, ओके, काही आर्थिक चॅलेंजेस असतील, काही सामाजिक असतील, बरोबर, काही आंतरराष्ट्रीय असतील. तर या गोष्टी अशा विभागणीमधून लिहायचे. Divide your answer in different structures, okay, different points, different scopes. जसं म्हणतो आपण की जीएस जे आहे तुमचं किंवा सामान्य अज्ञान, ह्याचं उत्तर हे नेहमी तुमचं वाईड स्पेक्ट्रम मध्ये पाहिजे, म्हणजे जे रुंदीला खूप मोठं पाहिजे आणि खूप साऱ्या गोष्टीचा त्याच्यात समावेश पाहिजे. आणि ऑप्शनल जे तुमचे आहेत गोष्टी त्याच्यात तुमची डेप्थ पाहिजे की खूप सारे खोलात आन्सर पाहिजे ते. ओके, जीएस मध्ये तुम्ही प्रत्येक पावलाला एका एका शिवून झाला ना तरी तुमचं काम बनेल. तर या गोष्टींमध्ये तसा विचार करा. कुठली इव्हेंट बघा, मगाशी आपण आधुनिक भारताचे ते हे पण बघितले की 1800 पासून आतापर्यंत जे जे सगळे ठराविक इव्हेंट्स होते आपल्या ह्याच्यात, त्याच्याबद्दल पण लिहिताना तुम्ही हे विचार करा की त्यांनी भारताला आर्थिक दृष्टीने कसं वेगळं म्हणजे काय कॉन्ट्रीब्युशन केलंय किंवा सामाजिक दृष्टीने काय केलेलं आहे किंवा राजकीय दृष्टीने काय त्याच्यात बदल आणलाय त्या त्या एक एक घटनेने, जे ग्रीन रेव्होल्युशन म्हणजे आपण म्हणतो हरित क्रांती फॉर एक्झाम्पल, काय केलं आपल्यासाठी त्यांनी, तर आपल्याला सेल्फ सफिशियंट केलं. नाहीतर आपण PL 8480 जे अमेरिकाच्या ह्याच्यावरती आपण किती अवलंबून होतो, बरोबर. सामाजिक दृष्टीने त्यांनी काय केलं, इम्बॅलन्स रिजनल डेव्हलपमेंट जे म्हणतो आपण की जी आपली प्रगती झाली ती खूप इम्बॅलन्स झाली, म्हणजे पंजाब हे सगळे राज्य खूप श्रीमंत झाले, त्यांच्या इथं हायब्रिड सीड्स आले, त्यांच्या इथं पैसा खूप यायला, पण हे दुष्काळी आपले भाग सगळे किंवा ईस्टर्न स्टेट्स, ओडिसा झाला, झारखंड झालाय, हे सगळे दुय्यम राहिले, ते मग विषमता पसरली. हे असा अभ्यास करायचा आहे तुम्हाला, आले लक्षात? तर या ह्याच्यात तेच आहे, एकत्रीकरण मध्ये काय चॅलेंजेस आलेत आपल्याला त्याबद्दल आपल्याला अभ्यास करायचा आहे, कुठल्या व्यक्तींनी काय योगदान दिलंय त्याच्यामध्ये, हे खूप महत्वाचं आहे. ओके, याच काळी मायग्रेशन पण होत होते, विस्थापन होत होते, तेव्हाच्या खूप साऱ्या चॅलेंजेस आहेत, त्याबद्दल तुम्ही डिटेल वाचा. ओके, आता येतोय आपण हे जागतिक इतिहासाकडे, म्हणजेच वर्ल्ड हिस्ट्री. वर्ल्ड हिस्ट्री महत्वाचा विषय आहे. साधारण 1 ते 2 क्वेश्चन्स प्रत्येक वर्षी तुम्ही अपेक्षित करू शकता. आता ह्याच्यात पण त्यांनी टप्पे दिलेले आहेत, तर जर जागतिक इतिहास वाचायला गेला तर खूप मोठा आहे. ओके, त्यामध्ये तुम्हाला सगळं अपेक्षित नाहीये करणं. त्यातले पण महत्वाचे जे इव्हेंट्स आहेत किंवा महत्वाच्या ज्या गोष्टी झालेल्या होत्या, जसं औद्योगिक क्रांती असू तुमची किंवा अमेरिकन सिव्हिल वॉर असू, बरोबर, त्या गोष्टी, फ्रेंच रेव्होल्युशन. ओके, फ्रेंच रेव्होल्युशनने आपल्या संविधानासाठी काय काय केलेलं, लिबर्टी, इक्वालिटी, फॅटर्निटी आपल्याला माहिती आहे, आपण हे वाचतो. ओके, किंवा जागतिक युद्ध, वर्ल्ड वॉर 1, वर्ल्ड वॉर 2 जे झालेले आहेत, त्याच्यात जर्मनीचा काय रोल होता, जर्मनीला कशा गोष्टी करायला लागल्या, ट्रिटी ऑफ सर्वेलिस आपण बघतो, हिटलरचा त्याच्यात हे आहे, किंवा तुमचे आयडिओलॉजीज जे बघतो आपण की साम्यवाद, भांडवलशाही, समाजवाद, हे जे विषय जे राजकीय तत्वज्ञान आहेत, त्यांनी कसं काय काय राज्यांना किंवा आपले जे कंट्रीज आहेत त्यांना कसं शेप केलंय. रूस असू, USSR असू, त्यांनी कसं कम्युनिझम अडॉप्ट केला, म्हणजे तुमचा साम्यवाद असू, ओके, किंवा अमेरिका असू ज्यांनी भांडवलशाही अडॉप्ट केली, बरोबर, स्वीकारली, कसे ते शेप केले, ही एक मोठी गोष्ट आहे. आयडिओलॉजीने पूर्णपणे तुमचं एक समाज रचना किंवा तुमची प्रशासकीय किंवा तुमचे आर्थिक धोरणं कसे तुम्ही शेप करून घेताय एका ह्याच्यावरती, आणि ह्यांची काय होते फीचर्स काय होते बाबा यांचे सगळ्यांचे, या आयडिओलॉजीचे काय नक्की मूल सिद्धांत काय आहेत, त्याच्याबद्दल वाचणं खूप अपेक्षित आहे यामध्ये. ओके, ह्याच्यामध्ये अजून अपेक्षित काय आहे की वसाहतवाद, निर्वसाहतवाद, आपण कसं कॉलोनायझेशन, डिकॉलोनायझेशन, कसं आफ्रिकेने कसं स्वातंत्र्य मिळवलं किंवा भारताने कसं स्वातंत्र्य मिळवलं, हे खूप महत्वाचं आहे वाचणं. आणि काय प्रोसेस होती बाबा. ओके, तर सेम अमेरिकाच आहे, अमेरिकाने इंडिपेंडन्स कसा घेतला बाबा त्यांचा, बरोबर, नो टॅक्सेशन विदाउट रिप्रेझेंटेशन, ही लाईन तुम्ही खूप ऐकली असेल. ओके, सेम वर्ल्ड वॉर जपानवरती का अटॅक केला बाबा अमेरिकाने, का अणुबॉम्ब का टाकले, हे सगळे तुम्हाला खूप इंटरेस्टिंग आहे हे वाचणं, आणि याबद्दल याचा उपयोग तुम्ही निबंध लेखनमध्ये वगैरे खूप चांगला करू शकताय, बरोबर. कारण अशा खूप साऱ्या गोष्टी झाल्या ज्या गोष्टी आज आपल्या अख्ख्या आत्तापर्यंत जे आपली जागतिक रचना आहे त्याला शेप करते अजून पण सुद्धा, बरोबर आहे. आज पण तुम्ही बघा अमेरिका, रशिया हे दोघं भांडतायत युक्रेन आणि ह्याच्यामध्ये, का ते त्या जुन्या कोल्ड वॉर जे म्हणतो आपण, शीतयुद्ध, ते तेव्हापासून त्यांचे खूप अजून पण जे विरोधात आहेत ते अजून पण त्यांनी टिकून ठेवलेलं आहे. ओके, आणि त्याचा सगळ्यांचा उगम जेव्हा इस्रायल हमास किंवा इस्रायल पॅलेस्टाईन ह्याचा पण उगम तुम्ही तिथं वाचाल वर्ल्ड वॉर मध्ये, ओके, सॉरी वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये. तर जागतिक इतिहास ओके, खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला खूप आवडेल, मजा येईल हे बघताना, वाचताना आणि काहीतरी नवीन नक्की कळेल, कारण आपण याच्याबद्दल वाचलं नसतं आपल्या शाळेत असू किंवा डिग्रीला असू. आणि ह्याच्यानंतर आपण बघणार आहोत की समाज, आपली समाज रचना, भारताची विशिष्ट काय आहेत, समाजाचे फीचर्स वगैरे. तर ह्या दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण ते बघूया. ओके, धन्यवाद.